भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुढची पिढी म्हणजेच prakash ambedkar साहेब, ॲडव्होकेट prakash ambedkar साहेब manojjarange विरोधात उतरल्याने खरंच या प्रकरणाला कलांडी भेटेल का? कारण की ज्या प्रकारचं मर्मावर आणि दुखत्या नसावर बाळासाहेब आंबेडकरांनी बोट ठेवलं आहे ते म्हणजे की तुमची नेमकी लढाई कुणासाठी, प्रस्थापित मराठ्यांसाठी की गरीब मराठ्यांसाठी, हा प्रश्न विचारून बाळासाहेब आंबेडकरांनी दुखती नसच दाबली ना राव. अहो, लोकांच्या आया बहिणीवर शिवा देणारा हा कसला मर्द मराठा? अहो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण देता. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या मुघलांच्या बाया यांचासुद्धा आदर केला आणि तुम्ही स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणता आणि लोकांच्या आया बहिणांवर शिवा देता. हा कसला तुम्ही गुणधर्म, हा कसला तुम्ही एक सांसारिक व्यवहारता लोकांपुढे दाखवू इच्छिता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक सबस्क्राईब तर तुम्ही नक्की करू शकता आणि एक लाईक करसाल तर माझ्या व्हिडिओची रीच वाढते आणि मला मोटिवेशन मिळेल की मी वेगवेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवू शकेल. मित्रांनो, त्यासाठी प्लीज एकच रिक्वेस्ट आहे की एक लाईक आणि सबस्क्राईब तर नक्की करा. मित्रांनो, maratha reservation, मराठा रिझर्वेशनच्या विरोधात कोणीच नाही. नाही, याच्या आधीच होतं. हां, जे मराठा रिझर्वेशनच्या विरोधात होते त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं नाही, त्यांनी फक्त हा प्रश्न खेळवता ठेवला आणि जसं सरकार गेलं तसं त्यांना आठवलं की हो अरे हो, मराठा आरक्षणाचा मुद्दा तर आपण उचलू शकतो राव, आपल्याला तर उचलायला हवा मुद्दा, त्या प्रकारची गोष्ट. आणि जे सामान्य घरातून निघलेलं व्यक्तिमत्व समजून लोकांनी ज्यांच्यावरती विश्वास ठेवला ते म्हणजे manoj jarange patil. होय, manoj jarange patil यांनी लोकसभेपूर्वी जे आंदोलन उभं केलं, लोकसभेपूर्वी जो गरीब मराठ्यांचा त्यांना पाठिंबा मिळाला त्याच्या भरोशावर ते मोठे झाले. पण मित्रांनो, या आंदोलनाचा फायदा manoj jarange यांनी फक्त आणि फक्त श्रीमंत मराठ्यांना जिंकवण्यासाठी इस्तेमाल केला. हो, याचा अर्थ काय आणि मी हे का म्हणतो हे तुम्हाला सांगतो. आणि तेच प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी या प्रकाश बाबासाहेब आंबेडकरांनी बाळासाहेब आंबेडकरांनी हे तात्विकदृष्ट्या म्हणजे तुम्हाला फॅक्ट्सनुसार सांगितलं आहे. तुम्हाला माहिती असेल की आरक्षणाची मागणी आणि आरक्षणाचं समर्थन हे सगळ्याच पक्षांकडून झालं. बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे याचं समर्थन केलं.
याचं समर्थन केलं, कारण की वंचितांची लढाई कशी लढायची हे प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांना माहिती आहे. वंचितांना आरक्षणाशिवाय समोर जाण्यासाठी जलद गती मिळत नाही हे प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांना माहिती आहे. प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर, सॉरी जर कमी जास्त नाव झालं तर, बाळासाहेब आंबेडकरांना माहिती आहे. पण मित्रांनो, जेव्हा विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीच्या आधी balasaheb ambedkar ह्याच मनोज jarange पाटलांना भेटले आणि त्यांनी युतीचा प्रस्ताव ठेवला की ठीक आहे, तुम्ही वंचित, आम्ही वंचितांची लढाई लढतो आणि तुम्हाला सुद्धा गरीब मागासवर्गीय जे मागे राहिले त्या मराठ्यांची लढाई लढायची असेल तर आपण एक व्हायला हवं आणि एक होऊन आपला आवाज हा पार्लमेंटमध्ये गुंजेल याची आपण खातीरदारी करायला हवी. आपण जे पिछडे, दलित, महा जे मागासवर्गीय आहे त्यांना मतदान देऊन त्यांना जिंकवून आपण समोर केलं पाहिजे, जेणेकरून ते त्यांच्या स्वातंत्र्य, त्यांच्या अस्तित्वासाठी किंवा त्यांच्या हक्कांसाठी स्वतः लढू शकतील. मित्रांनो, तुम्हाला तेव्हा पण माहिती असेल की तेव्हा पण मनोज jarange patil साहेबांनी निवडणूक लढवण्यास नकार दिला. पहिले हो बोलले की मी एवढ्या जागी निवडणूक लढेल, त्यानंतर लगेच निवडणुकीतून माघार घेतली आणि महाविकास आघाडी ज्यांनी मराठा समाजाला आरक्षण कधीच दिलं नाही त्या महाविकास आघाडीला पाठिंबा देऊन घोषित पाठिंबा देऊन मोकळे झाले. त्यांच्यासोबतचे जे व्यक्ती होते मंगेश साबळे साहेब, तुम्हाला माहिती असेल की खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाची लढत जे देत होते ते उभे राहिल्यानंतर सुद्धा यांना वोट देऊ नका इथपर्यंत पाटील साहेब गेले. का माझ्या इच्छेविरुद्ध गेला? बाबा इच्छेविरुद्ध गेला, स्वतः संविधान, कॉन्स्टिट्यूशन, मोठमोठ्या गोष्टी करायचा आणि माझ्या इच्छेविरुद्ध माझ्या परमिशन शिवाय तुम्ही लढले कसे, याच्याबद्दल बोलायचं हा दुटप्पीपणा नाही का, हे तुम्ही सांगा. मित्रांनो, मी परत एकदा सांगतो, मनोज जरांगे म्हणजे मराठा नाही, मनोज jarange patil म्हणजे पूर्ण समाज नाही, मनोज jarange patil म्हणजे पूर्ण समाजाचा आवाज नाही. मोठमोठाले नेते मराठा समाजात होऊन गेले ज्यांनी मराठा आरक्षणासाठी आरक्षणासाठी त्यांचे अख्खं आयुष्य पणाला लावलं. शालिनीताई पाटील तुम्हाला नाव माहिती असेल, त्यांनी मराठा समर्थक मराठा आरक्षणाच्या ह्या खंद्या समर्थक त्या होत्या, पण त्यांच्यासोबत काय झालं? आजही मनोज jarange patil हे काय करतायत? आज त्यांना माहिती आहे की मुंबईमध्ये गणपतीनिमित्त ऑलरेडी एवढी गर्दी झालेली राहते, रस्ते रस्ते एकदम गुदमरलेले असते, पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि त्यामध्ये गोरगरीब मराठ्यांना चिथवण्या देऊन आता सध्या शेतीचे कामं सुरू आहेत. मॅक्झिमम मराठा बांधव हा आमचा शेतकरी बांधव आहे आणि या आरक्षणाच्या लढ्यामध्ये किंवा या आंदोलनामध्ये येईल कोण? श्रीमंत मराठी कधी रस्त्यावरती उतरत नाही आणि श्रीमंत आणि जे निजाम मराठे, जे प्रस्थापित मराठे आहेत, ज्यांचे कारखाने आहेत, शाळा आहेत, स्कूल्स आहेत, दवाखाने आहेत, पॉलिटिक्समध्ये खूप मोठमोठ्या पोस्टवर आहेत, ते त्या आंदोलनात येणार नाही. हां, ते जे सी बीनी फुलं मागून जो सप्लाय असतो तो सुरू ठेवतील, पण नक्कीच सडकेवर कुणाला उतरावं लागेल? सडकेवर आमच्या गरीब मराठा समाजाला उतरावं लागेल. आणि सगळे शेतातले कामं जसेच तसे सोडून, अहो एक फवारणीचं जर नुकसान झालं साहेब तर तुमच्या सगळ्या वर्षाचा माल नुकसान होईल, या गोष्टीची काळजी करावी. हा व्यक्ती आज मोर्चा काढतोय, हा उद्या पण मोर्चा काढणार, हा पहिल्या पाच वर्षापर्यंत जोपर्यंत सरकार बदलत नाही आणि पवार साहेबांचं सरकार परत महाराष्ट्रात येत नाही तोपर्यंत मोर्चे काढत राहील.
आणि त्या दिवशी ज्या दिवशी पवार साहेबांच्या नेतृत्वात किंवा पवार साहेबांचे महाविकास आघाडी पुन्हा सरकारमध्ये येईल तेव्हा हे मोर्चा आपोआप बंद होईल. तेव्हा मनोज jarange patil साहेबांना ना आरक्षण हवं असेल ना मनोज jarange patil साहेबांना अजून काही हवं असेल. फक्त फक्त आणि फक्त प्रश्न आहे देवेंद्र फडणवीसांचा की हा व्यक्ती सरकारमध्ये बसला कसा, हा व्यक्ती मुख्यमंत्री झाला कसा, मी याच्या आया काढल्या, मी याची बहीण काढली, याच्या बायकोला शिव्या दिल्या, मी या सगळ्या गोष्टी केल्या, पण हा व्यक्ती जिंकला कसा? ह्या व्यक्ती मी मुख्यमंत्री पदावरती पाहू शकत नाही, मी मोठ्या सगळ्यात मोठ्या समाजाचा सगळ्यात मोठा नेता आहे, माझ्यासमोर कोणी जाऊ शकत नाही, माझ्यासमोर यावं सगळ्यांनी नतमस्तक यावं. एवढा गर्व अहो रावणाचा गर्व टिकला नाही हो, अहो गर्व रावणाचा टिकला नाही साहेब. अहो, तुम्ही कुठले कोण हो, तुम्ही कुठले कोण? गर्व रावणाचा गेला आणि आपण कुठे? मित्रांनो, balasaheb ambedkar यांनी खरंच म्हणतात म्हणजे त्या व्यक्तीला खरंच मानायला हवं मित्रांनो, कारण की एक गोष्ट कशी आहे ना, ज्या व्यक्तीला आरक्षण नाही त्यांनी जर का आरक्षणावरती टीका केली तर तुम्ही शिव्या देऊ शकता की बाबा हा आरक्षणच नाही त्यामुळे हा आरक्षणाचा विरोध करतो. एखादा ब्राह्मण जर ब्राह्मण समाजाचा व्यक्ती जर आरक्षणावरती बोलला किंवा मनोज jarange पाटलांवरती बोलला तर आता भडका उठेल, तर आता भडका उठेल ना, ऑब्व्हियसली भडका उठेल. पण balasaheb ambedkar जेव्हा बोलतात तेव्हा त्यांना ब्र करण्याची कोणात हिंमत नाही. का हिंमत नाही? का हिंमत नाही? कारण की प्रचंड मोठा समाज त्यांच्या मागे उभा आहे आणि गोष्टी करतात तर फॅक्टनुसार गोष्टी करतात, गोष्टी करतात तर तत्वनिशी गोष्टी करतात. संविधानाची जाणीव असलेला माणूस, संविधानाबद्दल सगळी एकूण एक गोष्ट माहिती असलेला माणूस स्वतः ॲडव्होकेट आहेत, त्यामुळं संविधानाची जाणीव आणि एवढं बाळासाहेब बाबासाहेबांचं नाव असलेला माणूस याच्या विरुद्ध ब्र काढण्याची हिंमत कोणी नाही. अहो नरेंद्र मोदींना तुम्ही शिवाय देऊ शकता, तुम्ही सगळ्यांना शिवाय देऊ शकता, पण prakash ambedkar साहेबांच्या विरोधात ब्र पण तुम्ही काढू शकत नाही. इथे सगळ्यात मोठी गोची मनोज jarange पाटलांची झाली आहे की बाबा prakash ambedkar साहेबांविरुद्ध कसं बोलावं. फडणवीस जर बोलले असते तर फडणवीसांना शिव्या दिल्या असत्या, मोदी तर समजा बोलतच नाही, अजून कोणी बोललं असतं तर त्याला शिव्या दिल्या असत्या, पण prakash ambedkar साहेबांविरुद्ध कसं बोलावं? त्यांच्याविरुद्ध जर बोललं तर जसं आग्यामोळ उठतं ना, आग्यामोळ, तसे कार्यकर्ते त्यांचे उठून पेटून उठतील. तर साहेब खासच म्हणजे prakash ambedkar साहेबांना सॅल्यूटच ठोकावा राजाव की खासच वर्णाव वर्मावरती बोट टाकलं, रशीनच दाबली की सत्य लोकांसमोर आणणं की खरी तर गोष्ट आहे. आता येणाऱ्या विधान येणाऱ्या निवडणुकामध्ये जर मराठा समाजाला आरक्षण समजा आजच जर भेटलं तर निवडणुका लढवेल कोण? बिचारा गरीब माणूस, गरीब मराठा तर निवडणुका लढू शकत नाही. आरक्षण त्याच्यातही भेटेल ना, मग ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येतात त्याच्यातही आरक्षण भेटेल. आता त्याच्यात निवडणूक लढवेल कोण? जो लाख, दीड लाख, चार लाख, दहा लाख, वीस लाख रुपये खर्च करू शकतो तोच लढवेल. मग फायदा होईल कोणाला शेवटी? अहो तुम्हाला माहिती असेल की पहिले मराठा ई बी सीमध्ये यायचा, ई बी सी कोट्यामध्ये यायचा, त्याच्यातून मराठा समाजाला फॉर्म भरता यायचे. पण तुम्हाला माहिती असेल की मराठा समाजाला वेगळं आरक्षण भेटल्यामुळं मराठा समाजाचा मुलं त्यातून लागले आणि जे ई बी सीच्या जागा होत्या त्याच्यामध्ये एवढी कॉम्पिटिशन कमी झाली की मुस्लिम समाजाचा फायदा झाला आणि त्यांचे सगळ्यात जास्त पुर पोलीस भरती असेल, छोट्या मोठ्या आणखीन को कोणत्या पोस्ट असेल तिथे लागणं सुरू झाले. सगळ्यात मोठं देण जर काही असेल मराठा सॉरी manojjarange पाटलांची, तर ही आहे. मराठा समाजाचं रिझर्वेशन कमी झालं आणि ज्या भागामध्ये ते गेले ई बी सीमध्ये एवढा मोठा कोटा होता, ओपनमधून लागायचे, ई बी सीमधून लागायचे, इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासेसमधून, पण आता वेगळं आरक्षण दिल्यामुळं ई बी सीचं आरक्षण न मिळता त्याच्यातून मुस्लिम्स लागू लागले. जर सगळ्यात मोठं नुकसान जर मराठा आमच्या समाजाचं आमच्या समाजाचं जर कोणी केलं असेल तर manojjarange patil साहेब तुम्ही लढवा निवडणुका, आम्ही पण बघतो. सगळ्यात मोठे मराठा नेते आहेत, तेहतीस टक्के समाज जवळपास महाराष्ट्रामध्ये मराठा आहे, तुम्ही लोकांचे दैवत आहे, तर आम्ही पण बघतो की ह्या दैवताला लोक किती सीटात सीट निवडून देतात. हां, किती सीट्स निवडून देतात तुम्हाला माहिती आहे. तर तामिळनाडूमधले रोबोटा रोबोटा सगळ्यात मोठे खलनायक हिरो, तिथे पिक्चर एक त्यांच्या पिक्चर आलं ती थिएटर्स बंद पडतात. पण त्यांना जेव्हा कळलं की यार आपण आरक्षण सॉरी निवडणुकीत उतरलो तर आपल्या मागे लोकं उभे राहतील नाही, तर आज तुमच्या चेहऱ्यावर जोपर्यंत गरिबांसाठी लढण्याचा बुरखा तुम्ही घातलेले आहात तोपर्यंत लोक तुमच्या पाठीशी आहे. जोपर्यंत हा टराटरा फाटेल तोपर्यंत तेव्हा तुमच्या लोक मागे उभे राहणार नाही आणि तेव्हा तुम्हाला पश्चाताप राहील की आपण जर खरंच गरीब मराठ्यांसाठी लढा दिला असता तर ही वेळ आपल्यावाली नसती. आणि ते काम फक्त प्रकाश बाळासाहेब प्रकाश उर्फ balasaheb ambedkar हेच करू शकतात. त्यांना पुन्हा एकदा नमन. साहेब तुम्ही खासच नस दाबली राव, मानलं तुम्हाला. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.